नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक 19 जून 2024 रोजी कापूस बाजारभाव बघा. सेलू येथे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7480 रुपये क्विंटलचा दर गेलेला आहे. आणि तसेच पुढील बघा, कमीत कमी बाजारभाव राहिलेला आहे 7300 रुपये क्विंटल आणि सरासरी 7440 रुपये क्विंटलचा दर राहिलेला आहे. आणि रेंटच कापसाला कमीत कमी 6600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7280 रुपये क्विंटलचा दर राहिलेला आहे. तसंच पुढील पावती बघा, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजची तारीखेमध्ये आलेला आहे. कापूस बाजारभाव बघा, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7520 रुपये क्विंटलचा दर राहिलेला आहे. सरासरी 7505 रुपये क्विंटल, कमीत कमी 7480 रुपये क्विंटल आणि फरदडला 5800 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल.